मी काय म्हणतो सर?
या इकडे बसा.
नाही नाही, मला काही बोलायचं असेल दोन शब्द.
हा, बोला बोला, बोला, बोला.
घ्यायला लागेल. केस झालेली, त्या गुन्हेगाराला अजून पकडलं गेलं नाही, शासन नाही. आणि हे मॅटर मिटवायला घेतलं नव्हतं का पोलीस डिपार्टमेंटने? तुम्हाला आमच्यापेक्षा जास्त माहिती आहे ना?
बरोबर आहे.
मग आता तुम्ही गावोगाव फिरून हे जर मॅटर मिटवत असेल तर मग तुम्ही फिरून उपयोग काय ना? आमचं संघटना जमा करून
कोण मिटवणार? कोण मिटवणार?
नाही नाही, सांगतो, जर मिटवीत असेल तुमच्यामुळेच मिटणार नाही.
ऐका. 2 मिनिटं ऐका ना. तुमचं नाव काय दादा?
हा, घोरपडे.
घोरपडे, शिवाजी घोरपडे दादांनी ऐका एकदम चांगला मुद्दा मांडला का मस्साजोगचं जे बीडचं प्रकरण आहे, एवढा मोठा प्रकार झाला, तो सामाजिक कार्यकर्ता सरपंच गावात घरकुला आले, गाव म्हटलं सरपंचालाच घर नाही, पहिले त्याचं घर बांधू, परंतु तो म्हटला अख्ख्या गावाचे घर होऊ द्या आणि शेवटची ईट अख्ख्या गावांना माझ्या घराची ठेवा. असा सरपंच सामाजिक कार्यकर्ता, त्याच्या 3 टर्म सरपंच आहे तिथं, त्याची निर्घृण हत्या झाली, अमानुष त्याला मारहाण झाली, त्याचे डोळे फोडले, जीभ तोडली, काय काय त्याचं अमानुष हत्या झाली. आणि काय झालं सगळीकडे? आपण काय करतो आज महाराष्ट्रातलं देशातलं चित्र काय झालंय दादा, अडचण कुठे आहे माहिती आहे का? कारण होतं काय, आपण गुन्हेगाराचं जात पाहतो आणि त्या पीडितामध्ये जात पाहतो. काय झालं मग सर, पीडित मेलाय ना, मग तो कोणत्या समाजाचा मेला? तर मग काय मराठा समाजाचा, मग मराठा समाजाचं आंदोलनं करायची. आणि मग पीडित गुन्हेगार कोणत्या समाजाचा आहे, त्या समाजाला गुन्हेगाराला सोडा म्हणून आंदोलनं करायचे. अरे लाजा वाटू द्या, कुठे चालला हा देश? एक माणूस म्हणून आपण रस्त्यावर आलं पाहिजे. एक माणूस म्हणून अन्याय झाला, भगिनी म्हणून अन्याय झाला, ती कोणत्या समाजाची आहे ते महत्त्वाचं नाही. अहो जेव्हा एखादा पुरुष वासनांध होतो तेव्हा त्याला तो काय असतो, नर असतो, त्याला गरज असते फक्त मादीची. तो म्हणत नाही मला ह्या समाजाची पाहिजे, मला त्या जातीची पाहिजे, मला हिंदूच पाहिजे, मला मुसलमानच पाहिजे, मला बौद्धच पाहिजे, असं नाही चालत. त्यामुळं ह्या पेचामध्ये जात धर्म आणू नका. माझ्या हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, पीडितेला जात नसते, गुन्हेगाराला जात नसते. गुन्हेगार कोणत्या जातीचा असो त्याला ठेचून मारला पाहिजे. आता हा सरकार हे काय करतं, हुशार वकील हाताशी धरायचे, कायद्यांच्या त्रुटींचा आधार घ्यायचा आणि यांनी मोकट सुटायचं, म्हणून गुन्हेगारांची हिंमत वाढली. का सर्रास खून होते, सर्रास बलात्कार होते, सर्रास छेडछाड होते?
खऱ्या माणसाला साहेब न्याय नाही हो.
ऐका ना, म्हणजे हे का होतंय? कारण कायदा सुरक्षित नाहीये. कारण काय झालंय, आपण जे मंत्री जे विधिमंडळात बसवले ना, आमदार खासदार जे बसवले ना, ते काय माहितीये का, तेच अत्याचार करते, तेच स्त्रियांचं शोषण करण्यात गुंतले.
हे चुकीचे बसवले.
एक एक मंत्र्याचे प्रकरण बाहेर येते, यांना बलात्कार केला, त्यांना ती बाई ठेवली, यांना अमकं केलं, लाजा नाही वाटत? अरे जसा राजा तशी प्रजा. गावचा जर सरपंच पैलवान असेल, गावात पैलवान तयार होत्या, आणि गावातला सरपंच नालायक असला तर गावात नालायक तयार झाले म्हणून समजा.
मी बरेच आमदार पाहिले आपले तालुक्यातले, दर महिन्याला 10 दारुडे वाढवित्या तालुक्यामध्ये आणि सरकार पेन्शन देते त्यांना 80-80 हजार रुपये. कायसाठी? दारुडे वाढवायला? हा, अरे समाजासाठी धावा ना, समाजाचा विकास करा ना. बरं, इथं एवढं मोठं प्रकरण घडलं, एका 13 वर्षाच्या मुलीवर अत्याचार घडला, तोही मुख्याध्यापकाकडून घडला. किती मोठी, आला का इथं शिक्षण अधिकारी आला? हा, कोण आला? तहसीलदार आला तिथं? कुठला अधिकारी आला? बरं, कुठला पुढारी आला का? आला का या प्रकरणामध्ये पुढारी का हो?
नाही.
हा, पण आपण काय आहे, मतदान आलं का 500 चपटी, मटणाचे खांड, रस्सा, आपण खुश.
त्याच्या दावणीला बांधू आपण.
हा, म्हणजे पुढाऱ्यांना माहीत झालंय का तुम्हाला कामं करायची, काय करायची गरज नाही, 5 वर्षे लुटायचं. आता बघा, अधिकारी आणि पुढारी संगनमत करून देशाला लुटू राहिले. हे नुसतं तालुका आणि गावातलं प्रकरण नाही आहे, पूर्ण देश पातळीवर हा सगळी लुटालूट चालू आहे. गल्ली ते दिल्ली सगळा देश लुटला जातोय. म्हणून आपल्याला जागं व्हायचं आहे. आणि आम्ही जे करतोय ना, हे बघा, मी भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून गावागावात जातोय. तुमच्या भाताला मागच्या वर्षी किती भाव भेटला? 3000 रुपये भेटला ना? बरं, या वर्षी किती आहे? 2000 रुपये. का 2000 रुपये? मागच्या वर्षी मी गावागावात स्वतः पेट्रोल पाणी खर्चून फिरलो, कीर्तनांमध्ये भाषणं केले, जागृती केली का माझ्या तांदळात बाहेरचं तांदूळ मिक्स करू नका, तुम्ही सोनं आणा पण बाहेरचं म्हणून विका, आमच्या तांदळात मिक्स करू नका. परंतु कोणता शेतकरी आला हो पुढं का विनोद भाऊ 3000 भाव भेटला, मग आपण एकत्र राहू, संघटित राहू, आलं का कुणी? आणि जे व्यापाऱ्यांचे पाठराखण करतात त्यांना तुम्ही प्रचंड बहुमतानं निवडून देते त्या, आमचा भाऊ, आमचा दादा, आमचा भैया. हा, मग तुमचा आता तांदूळ तिथं 1800 ना घेताय, 2000 ना घेताय, कोणता पुढारी? मग त्या पुढाऱ्यांच्या कान का धरती नाही तुम्ही? मार्केट कमिटी कशासाठी आहे? शेतकऱ्यांसाठी आहे. आणि ती शेतकऱ्यांसाठी काम करते का?
नाही करत ना.
हा, आणि मार्केट कमिटीला मतदानाला अधिकार कोणला? ग्रामपंचायतीचे सदस्य, सोसायटीचे सदस्य. हे परत येत आहे का मार्केट कमिटीत कधी? हा, 5-5 हजार, 11-11 हजाराला लिलाव झाला यांचा. अहो, मी तालुक्यात फिरलो मार्केट कमिटीच्या निवडणुकीला, जसं काही शेळ्यांचा कळप, या पुढाऱ्याच्या 50 शेळ्या, त्या पुढाऱ्याच्या 150 शेळ्या, याच्या 100 शेळ्या.
दावणीला बांधे.
हा? अरे, जो मतदानाचे पैसे देतो तो आणि जो मतदानाचे पैसे घेऊन मतदान करतो तो, दोघंही नालायक. या दोघांना बी किंमत नाही आहे, लक्षात घ्या. अहो, स्वतःचा देह विकून पोट भरणारी स्त्री, पैसे घेऊन मत करणारा मतदार, दोघंही सारखेच आहे. एक वेळ ती स्त्री बरी, कारण ती स्वतःचं पोट भरायला स्वतःचं शरीर विकती. यांनी काय विकलं? देश विकला, इमान विकला. अरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला. का दिला मतदानाचा अधिकार? अरे, आपल्याला राजा केलं, आपण त्याच्यात 500 आणि 1000 रुपये किंमत लावून लाचार आणि गुलाम झालो. म्हणून हे प्रशासन आहे, गल्ली ते दिल्ली, आया मायानो माफी मागून बोलतो, संत कबीरांचं वाक्य आहे, गल्ली ते दिल्ली, गांडू भडवे रण चढे, मर्दों के बेहाल, पतिव्रता भूखी मरे, पेढे खाए छिनाल. हा, अशी अवस्था झाली म्हणून हे अत्याचार होते आहे. का एक मुख्याध्यापक एका मुलीचं शोषण करायला तयार झाला? काय हिंमत आली त्याच्यात? कुठून आली ही हिंमत? कारण आपले पुढारी ध्यानावर नाहीये. जर कुटुंब करता जर मजबूत असलं तर पोरं चुका करते का? पण तेच कुठे पिऊन पडलं तर पोरं कुठे राहतील का सांगा? त्यालाच धरून आणायला लागतं, मग पोरांना कुठे, पोरांना सापडायला लागतं मग गल्ली बोळात. हा, म्हणून आता इथून पुढं आपण लगे, पण आपलं कसं आहे, निवडणूक आली का मग हा माझ्या जातीचा, हा मा भाऊबंद, तो मा भावकीचा. ए बाबा हो, निवडणुकीमध्ये काय नवरदेव परणून आणायचं आहे काय तिथं जात धर्म पाहायला? अजिबात नाही. मतदानाच्या वेळेस जात धर्म पाहायचा नाही. कोणत्या जाती धर्माचा असू द्या, गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, फक्त हा, त्याला जर समाजाची चाड असेल, समाजाचा विकास व्हावा त्याच्याकडे तो जर विचार असेल तर असाच माणूस निवडून आणा.
चांगला माणूस निवडून आणा.
माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. आणि आता मायानो, आम्हाला कळालं का त्या शाळेमध्ये असा अत्याचार घडला म्हणून तुम्ही तुमच्या मुलांना मुलींना शाळेत पाठवत नाही आहे. पण एक लक्षात ठेवा, एक शिक्षक नालायक आहे, सगळे शिक्षक नालायक नाही. हां, आणि आता यांचं परीक्षेला आज आता 10वीची परीक्षा आहे, नाही पाठवलं शाळेचं त्यांचं वर्ष वाया जाईल, वर्ष वाया जाईल. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे. आणि मुलीनो आणि आयानो, तुम्ही आता तुमच्या मुलींना घरात सांगायचं बॅड टच, गुड टच. आणि मुलीनो, घरातला सक्का कुणी किती जवळचा असला तरी पण जर एखादा पुरुष आपल्याला बॅड टच करतोय, गुड टच बॅड टच माहिती आहे ना तुम्हाला? मग जर तो जर करतोय ना, लगे आपल्या आईला सांगायचं, पप्पाला सांगायचं. कुणी जर गर्दीमध्ये चुकीच्या ठिकाणी आपल्याला जर हात लावला तर लगेच ओरडायचं, त्याला सांगायचं, हे मला का हात लावतोय, हे का करतोय? कारण होतं काय, आपण गप राहिलो तर का त्याची हिंमत वाढते, त्याला वाटतं तिची परवानगी आहे, तिला चांगलं वाटतंय, म्हणून तो अजून पुढचं पाऊल टाकतो. आता गुन्हा दाखल झालाय, न्यायालय शिक्षा देणारच आहे, लक्षात घ्या. न्यायालयात त्यांना शिक्षा होईल आणि ते निर्दोष सुटू नये. काही लोक मॅनेज करत होते. आता मी दादांकडनं ऐकलं, सरपंच साहेब वगैरे सगळ्यांकडनं, का काही काही म्हणे 15 लाख देतो, 10 लाख देतो, म्हणजे अत्याचार करायचा आणि पैशात मोजायचं. हा, आमच्या गरिबाच्या लेकीबाळीची इज्जत काय तुम्हाला पैसे वाटव पडेल का हरामखोरानो? हा, आणि इथून पुढे अजून एक मी या सगळ्यांना या माध्यमातून आवाहन करतो का जर कायद्याने जर अशा नराधमांना शिक्षा होत नसेल ना, मग नंतर त्या श्रीलंकेसारखा या इथल्या भारतीयांना सुद्धा कायदा हातात घ्यावा लागेल आणि अशा नराधमांना गल्लीत रस्त्यात ठेचून मारावं लागेल. म्हणजे छत्रपती शिवाजींच्या राजांच्या राज्यामध्ये शत्रूच्या लेकीबाळी सुद्धा सुरक्षित आणि आमच्या राज्यात आमच्या लेकीबाळी पण सुरक्षित नाही. म्हणजे शाळेत सुद्धा नाही, विद्येचं मंदिर, हा, त्या मंदिरामध्ये आमच्या स्त्रिया सुरक्षित नाही, आमच्या मुली सुरक्षित नाही. विश्वास ठेवायचा कोणावर? म्हणून या माध्यमातून माननीय शिक्षण मंत्री साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आज घटना घडून 3 दिवस झाले, तुमच्या सरकारपैकी कोणी आला नाही. म्हणून मला खेदानी म्हणावं लागतं, पुढाऱ्यांनो तुम्ही षंड झालात का?
कुठे गेले तालुक्यातले पुढारी? अरे पालकमंत्री कुठे आहे? शिक्षण मंत्री कुठे आहे? हा माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती करतो, तुम्ही फक्त IPCचं भारतीय न्याय संहिता केलं. अरे नुसते नंबर आणि आकडे नका बदलू, शिक्षा देण्याच्या पद्धती बदला, शिक्षा देण्याचं प्रावधान बदलं, तरच तसं या गुन्हेगारांना वचक बसणार नाहीये. किती हिंमत वाढली गुन्हेगारांची. दिवसा ढवळ्या कुणी गोळ्या घालतं कोणाला, कुणी कुठे ठेचून मारतं, कारण त्यांना माहिती आहे एक तर कारवाई होत नाही, झाली तरी आम्ही निर्दोष सुटतो. अरे छत्रपती शिवाजीराजांनी बलात्काराचा चौरंगा केला होता, चौरंगा, तसा चौरंगा आज करायची वेळ आली. जर तुमच्याकडनं जर शासन नीट चालवलं जात नसेल, हा देश नीट चालवला जात नसेल, हे राज्य नीट चालवलं जात नसेल, तर जनतेला सांगा, जनता हे सगळं हातात घेईल. आणि तुम्ही तिथं मालक नाहीये, या देशाची जनता मालक आहे. तुम्ही पुढारी आणि अधिकारी नोकर आहे, तुम्हाला पगार मिळतोय. बरं, मला एक सांगा, आता इथं सगळे शिकलेले तरुण आहे, राजकारण सेवा आहे का नोकरी आहे?
नोकरी.
हा, सेवा आहे. बरं, सेवा आहे, सेवा आहे तर मग यांना पगार आणि पेन्शन का? पगार आणि पेन्शन का? आणि काही म्हटले नोकरी आहे. बरं, नोकरी आहे, मग पात्रता आणि परीक्षा का नाही? हा, नोकरी असेल तर त्याला शैक्षणिक पात्रता पाहिजे आणि परीक्षा घ्या. आणि सेवा असेल तर पेन्शन आणि पगार नको. 5 वर्ष आमदार झाला का लगे मरेपर्यंत 80,000 रुपये पेन्शन. हे मेलं का बायकोला 80,000, ती मरेपर्यंत, आणि 2.75 लाख रुपये पगार. काही काही आमदार 400 रुपये रोजाना, निंदा सुद्धा बोलू आणणार नाही आपण असे आमदार, आणि त्यांना 2.75 लाखात समाधान नाही, कामात 20% पाहिजे.
त्याला शिकायची आट नाही.
हो, 500 कोटीचे काम झाले का 100 कोटी याच्या घरी. हा, म्हणजे हा देश तसा काय या पुढाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी लुटायचं साधन. आणि अधिकारी काय रे, लाख लाख रुपये, 80-80 हजार रुपये पगार आहे तुम्हाला भडव्यांनो, तरी तुम्हाला 400 आणि 500 रुपये मजुरी कमावणाऱ्याकडनं लाच पाहिजे. अरे सगळ्यात मोठे भिकारी तुम्ही ना. हा, या शिक्षकांना सुद्धा मागच्याच वेळेस शिक्षक आमदार याच्यामध्ये मी पाहिलं, 5,000 कुणी बायकोला नथ घेतली या शिक्षकांनी. बरं, शिक्षक आमदार म्हणजे शिक्षक आमदार झाला पाहिजे ना. हे करते कोणला? संस्था चालकाला आमदार, जो यांचं शोषण करतो, यांच्यावर अन्याय करतो, यांचा पगार लुटितो, 15-15 20-20 लाख रुपये घेतो. म्हणजे हे संस्था चालक काय करता? 15 लाख रुपये घ्यायचे, शिक्षकाकडे अक्कल नसली तरी त्याला भरती करायचं, कारण पैसे दिले. आणि गुणवान शिक्षक हा आपला बेरोजगार हिंडतोय, कंपन्यांमध्ये कामाला जाते पोरं, D.Ed B.Ed करून हुशार पोरं.
हा, आहे ना, आहे ना.
हा, आणि या सरकारना, माझ्या या सरकारला या माध्यमातून आव्हान आहे, तुम्ही या केसकडे लक्ष द्या, नाही तर हा पूर्ण महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.